नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 56 क्विंटलची, किमान दर भेटले 7,737 रुपये, कमाल दर भेटले 7,737 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,737 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली 45 क्विंटलची, किमान दर भेटले 5,700 रुपये, कमाल दर भेटले 6,300 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 319 क्विंटलची, किमान दर भेटले 6,750 रुपये, कमाल दर भेटले 7,156 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धामणगाव रेल्वे जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर भेटले 6,000 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 105 क्विंटलची, किमान दर भेटले 7,737 रुपये, कमाल दर भेटले 7,979 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,898 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आलेली 39 क्विंटलची, किमान दर भेटले 7,000 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 485 क्विंटलची, किमान दर भेटले 6,200 रुपये, कमाल दर भेटले 7,200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठं बघता येते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.